भारतीय लोकशाही आणि नागरिकांची जबाबदारी. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. इथे लोकशाही केवळ राज्यघटनेतील शब्दांपुरती मर्यादित नसून ती आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी अशी लोकशाही लोकशाहीची व्याख्या भारतात प्रत्यक्षात उतरलेली दिसते. भारतीय लोकशाहीचे खरे सामर्थ्य तिच्या नागरिकांमध्ये दडलेले आहे, कारण जबाबदार नागरिकांशिवाय कोणतीही लोकशाही यशस्वी होऊ शकत नाही. भारतीय लोकशाहीची पायाभरणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीने झाली. या राज्यघटनेने प्रत्येक नागरिकाला मूलभूत हक्क दिले, तसेच मूलभूत कर्तव्यांची आठवणही करून दिली. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही लोकशाहीची चार स्तंभ आहेत. जात, धर्म, भाषा, प्रदेश अशा विविधतेतही एकतेचा संदेश देणारी ही लोकशाही व्यवस्था भारताला विशेष बनवते. लोकशाहीत मतदानाचा हक्क हा नागरिकांचा सर्वात महत्त्वाचा अधिकार आहे. मतदानाच्या माध्यमातून नागरिक आपले प्रतिनिधी निवडतात आणि देशाच्या कारभारात अप्रत्यक्षपणे सहभागी होतात. मात्र केवळ मतदान करणे एवढ्यावर नागरिकांची जबाबदारी संपत नाही. योग्य उमेदवाराची निवड करणे, राजकीय माहिती समजून घेणे आणि अफवांपासून दूर राहणे ही तितकीच महत्त्वाची कर्तव्ये आहेत. सजग मतदारच सक्षम लोकशाही घडवू शकतो. नागरिकांची आणखी एक महत्त्वाची जबाबदारी म्हणजे कायद्याचे पालन करणे. कायदा हा सर्वांसाठी समान असतो. वाहतूक नियम पाळणे, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे, कर वेळोवेळेवर भरणे आणि शासकीय नियमांचा आदर करणे यामुळे लोकशाही मजबूत होते. कायद्याचे उल्लंघन करणारा नागरिक अप्रत्यक्षपणे लोकशाहीला कमजोर करतो. भारतीय लोकशाहीत अभिव्यक्ती स्वातंत्र्याला मोठे महत्त्व आहे. मात्र या स्वातंत्र्याचा वापर करताना जबाबदारीची जाणीव असणे आवश्यक आहे. सोशल मीडिया, भाषणे किंवा लेखनातून समाजात तेढ निर्माण होईल असे विचार मांडणे टाळले पाहिजे. मतभेद असू शकतात, पण ते शांततेने आणि लोकशाही मार्गाने मांडणे ही प्रगल्भ नागरिकाची ओळख आहे.
लोकशाही टिकवण्यासाठी सामाजिक ऐक्य आणि सहिष्णुता फार महत्त्वाची आहे. विविध धर्म, भाषा आणि संस्कृतींचा सन्मान करणे, एकमेकांबद्दल आदर ठेवणे आणि गरजूंच्या मदतीला धावून जाणे ही नागरिकांची नैतिक जबाबदारी आहे. स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, शिक्षण प्रसार, महिला सक्षमीकरण अशा उपक्रमांत सक्रिय सहभाग घेतल्यास लोकशाही अधिक सशक्त होते. आजच्या तरुण पिढीकडून भारतीय लोकशाहीला खूप अपेक्षा आहेत. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान आणि सामाजिक बदल यांच्या माध्यमातून देशाला योग्य दिशा देण्याची ताकद तरुणांमध्ये आहे. देशाबद्दल अभिमान बाळगणे, पण त्याच वेळी त्यातील उणिवांवर विधायक टीका करणे ही लोकशाहीची खरी सेवा आहे. भारतीय लोकशाही ही केवळ शासनाची व्यवस्था नाही, तर ती प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. हक्कांसोबत कर्तव्यांची जाणीव ठेवली तरच लोकशाही फुलते. जागरूक, प्रामाणिक आणि जबाबदार नागरिक घडेल तर घडले तर भारतीय लोकशाही अधिक बळकट, समृद्ध आणि आदर्श ठरेल. Thanks for watching. Please like, share and subscribe my channel.